बस बस, ए शांत बस,
ए, तू बस ना.
चांगला माणूस आहे.
बस खाली बस, बस खाली बस.
ए दादा बस ना.
हा मी त्यांना सांगितलं बसायला, शांत बस, बसू दे.
भाऊ तुम्ही बसा ना.
ए त्यांना सांगितलं बसायला, तुम्हाला काय सांगतो रे, बस शांत.
तुझ्या हे अंगावर आला भाऊ.
बस रे.
दादा बसा ना.
नाही बसत आहे राग्या,
रग्या बेलेत बेलेत मला रग्या.
चले
दादा आता दादा बाबा करावं. हे हल्लीचे पोर आहेत, यांना मर्यादा नाही. हे बापाला बाप म्हणत नाही तर आपल्याला कोण काय म्हणणार आहे? बाबा दादा बसा खाली.
नाही बसत आहे गांडू,
गांडू
बस शांत.
भाऊ बसा.
नाही बसत रे,
आता ह्याला आपल्या बेल्याचा कचका दाखवला पाहिजे, त्याच्याशिवाय हा बसणार नाही. दादा बसा, भाऊ बसा, पाहुणे बसा.
नाही बसत, नाही बसत, नाही म्हणलं तुला.
तुझ्या आईची गाण तुझ्या बाप काय आलं आता नाही जमणार. तरुण बाया आल्या की पुढं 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 पुढं, वयस्कर बाया आले की माग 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 माग, तरुण बाया आले की पुढं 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 पुढं, वयस्कर बाया आले की माग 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 माग.
बोल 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 बोल
बोल की कवर बोल बोल, माग माग पुढे पुढे चाललंय.
मी काय घाबरतोय का?
बोल ना मग,
मग कोण भीतय?
बोल.
तू बोल, येऊ नकोस.
अजिबात भिणार नाही मी. द्यायला मी काही येडा आहे का?
माग कमन सारखं लागलं,
पुढं सरक ना जरशी, पुढं सरक.
आ, पुढं पुढं.
माग चाललं तू.
नमस्कार.
क्यों मेरे बेटे, तू यहाँ पे किस लिए आया है?
हा
काय झालं, काय झालं?
इत्याच रोगातली काय वाट्या आणल्या का नाही काय म्हणली कोण कोण इतरा?
ए, इधर आ, इधर आ.
तू इतरा, तुझ्या आई इतरा, तुझा तमाशा इतरा, तुझा सगळं घरदार इतरा,
आणि एकटा रघु पादरा.
अरे रे रे, काय चाललंय?
तुझ्या बापाचं पाहतो का?
तुम नहीं समझे, वैसा नहीं.
हा ती म्हणती उसात नाही, आम्ही उसात नाही, तिकडे गेलो होतो लांब.
हा
क्यों मेरे बेटे, तू यहाँ पे किस लिए आया है?
विचारून येतो.
काय रे, काय म्हणली तुला कळलंच नाही का?
काय म्हणली रे ती? नाही नाही.
ती काय म्हणली, क्यों मेरे बेटे तू ह्या पर किसली आहे?
याचा अर्थ
मी तुला सांगतो ना, ती काय म्हणली, हे माझ्या प्राण सख्या तू इथं कशासाठी आला?
ए, काय
खाली काय
मजा आली मजा.
तुला प्राण सख्या म्हणली.
मी काय म्हणू?
मी तुला एक उत्तर देतो. ती तुला म्हणली की मेरे बेटे तू ह्या पर किसले आहे, तुला आवाज नाही यायचं.
हा
काय म्हणायचं, आगे मेरी माँ.
इथं कुठं आगे ये मग रंगमंच आहे का काय?
अरे आगे नाही, आगे आगे, हा आगे मेरी माँ, मेरा बाप बाहेर खडा है उसको.
आगे बर. खडा खडा केवढूसा वाटेल, एवढं एवढूसा डोंगूर आहे.
मग मग काय म्हणायचं, डोंगर एका पार पर्वत आहे.
त्याला हिंदी येत नाही, नीट शिकवणार आहे पहिले.
मी तुला शिकवतो ना, आगे मेरी माँ मेरा बाप बाहेर खडा है उसको अंदर भेज देऊ क्या?
बर, याचा अर्थ काय?
त्याला काय म्हणायचं, हे माझ्या प्राणसखे, प्राणसखे लग्नाची बोलणी करण्यासाठी माझ्या बापाला आतमध्ये पाठवून देऊ का?
हा राणी सखी एकदा असं म्हणलो त्या बायाच गोळा होणार
म्हणला किती तुझ्या जवळ तुझ्या हाताला धरणार, वर माडीवर नेणार,
आणि खाली ढकलून देणार.
ए सत्कार करणार ना
सत्कार, आदर सत्कार बर का.
हा आगी
वजनात वजनात जा वजनात.
क्यों मेरे बेटे, तू यहाँ पे किस लिए आया है?
काय म्हणायचं रे? आगे मेरी माँ.
बोल मेरे बेटे.
जमला जमला जमला.
जमलं जमलं.
तुम्ही जा, तुम्ही जा, जा जा जा. आता उद्याच्या कार्यक्रमाला या, हा? जा. आगे मेरी माँ,
बोल मेरे बेटे.
मेरा बाप. दोन टँकर आली. अजून एक. आ बाबा, आता लय पुंचका सुटला बाहेर. ए, अरे कळतय रे. आगी मेरी माँ,
बोल मेरे बेटे.
मेरा बाप. काय ना, नको नको, हा मार खायचा चान्स आहे.
काय झालं
आगी मेरी माँ म्हणल्यावर गप बसल्या आणि मेरा बाप म्हणलं की हा, म्हणजे माझा उत्कृष्ट सत्कार होईल.
मग? तुझं एवढं वय झालं पण तुला अक्कल नाही आली.
का
तुला चांग त्या बांगड्या माग का सरतात तुला चांगलं माहितीये.
का?
बाईचं आई वचले ना म्हणजे काय?
अ, कुंकू, बांगडी बांगडी.
बांगडी बांगडी. तुला झटपटीत तुझ्या अंगाला हात लागू नये, बांगडी फुटू नये, अपशकून होऊ नये म्हणून त्या बांगड्या माग सरतात.
तुझ्या आई वकिलांनी ठेवली होती का?
वकिलांनी नव्हती ठेवली, त्याचा पहिला बाप वकील होता.
बोलू का? आगे मेरी माँ,
बोल मेरे बेटे.
मेरा बाप. माझं ऑपरेशन होऊन दहा वर्ष झालीच बर का. लय जोरात हाणायचं नाही, नाही तर महोत्सव संपल्यावर शिदा देणार नाही. हम्म. आगे मेरी माँ,
बोल मेरे बेटे.
मेरा बाप. ए बाई, जरा लांब हो ना.
क्यों?
म- मला बाया चालत नाही. बाय मा- मला एका बाबाने सांगितलंय, जी बाया अंगाला हात लावल ना ती पटकून मरल. मेरा बाप बाहर खड़ा है, उसको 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 बाहेर खड़ा है. बशीर भाई कुठे? त्याला पुढं आणा, त्याला पुढं आणा. तो मार खायच्या वेळेस तो बरा आहे ना पुढं.
तू चालू कंटिन्यू कंटिन्यू.
मेरा बाप बाहर खड़ा है.
मला सोडायचं, त्यांना आणायचं.
तुम्ही पळून जायचं.
तुम्हा तुम्हाला चपात्या देईन, चपात्या तिथं. हा चपात्या. मेरा बाप बाहर खड़ा है, उचकू अंदर बाहेर खड़ा है, उचकू अंदर भेजू क्या?
या डब्ल्यू डब्ल्यू चॅम्पियन या मनी बॅक.
काय कोण काय म्हणते काय ती बाई, ती बाई काय म्हणते, ती बाई काय म्हणते पुढे, ती बाई काय म्हणते बघू दे, काय म्हणते ती बाई?
कोण काय बोललं? कुठं कुठं? अरे तू थांब ना, अरे तू अरे तू थांब ना, मी बोलतो ना.
घाबरू नको,
ए अरे तू थांब ना, मी बोलतो ना.
तू घाबरू नको, मी आहे माझा, तू घाबरू नको.
अरे थांब, अरे तू थांब ना तशी. त्या बाईला समजून सांगतो, माझ्यावर कुठं चढायला लागला तू?
काय आंबट खाऊ वाटतंय का?
बाई, बाई, मागे. काय झालं? काय झालं? काय काय झालं?
नमस्कार नमस्कार.
नमस्ते नमस्ते नमस्ते. अरे बापरे, हा काय प्रकार आहे?
भाद्रपद. नमस्कार.
नमस्ते.
कोण आपण?
आम्ही कलावंत तमासगीर.
तमासगीर. हा तुमच्या आईला
और शिवी दिली हो यांनी, शिवी दिली आणि मग हात तुमच्या आईला काय झालं?
काय शिवी
शिवीच आहे.
नाही बाई, मी गुलाब मामाच्या तोंडीनं ऐकलंय.
अरे काय
लहानपणी मी लहान होतो ना, हा तेव्हा गुलाब मामाच्या तोंडीनं ऐकलंय.
हा
ही शिवी सरकार मान्य.
काय ऐकलं? सरकार म्हणते काय शिव्या देत फिरा तमासगिरांना?
हो सरकार मान्य. बाई तुमचा गैरसमज झाला. तुम्ही कधी बियाण्यात फिरला का?
हो,
पेठेने असं गेला का?
आज आलो ना तिकडून.
आणि एका कोपऱ्यात एक दुकान आहे बघा दारूचं, काळा बोर्ड आणि पांढरे अक्षर, त्याच्यावर लिहिलेलं काय असतं?
हा हा, सरकार मान्य देशी दारूचे दुकान.
सरकार मान्य देशी विदेशी दारू.
हा, देशी विदेशी दारू
देशी विदेशी अक्षर होतात किती?
पाच.
पाच.
हा,
मग या पाच अक्षरातलं शेवटचं शी अक्षर काढून टाका आणि वाचा बरं.
सरकार मान्य शिवी,
दे शिवी दे. बरोबर आहे का मंडळी?
म्हणजे
बाईचा गुलाब मामाच्या स्मरणार्थ मी म्हणलो, वाईट वाटून घेऊ नका. तुम्ही आलात, दहा एक वर्षांनी तुम्ही रंगमंचावर उभा राहिलात, म्हणून मी पंचवीस वर्ष पूर्वीचा आपला हा आगे मेरी माचा विनोद इथं सादर केला. बाई तुम्हाला कसं वाटलं?
खूप छान वाटलं.
बिद्या गिद्या मग
अरे तुम्ही मला बिदागी द्यायची का माझ्याकडून मागता?
आमच्याकडून पाहिजे.
हो.
बरं किती?
आ, तरी बघा आता सगळेच भाव वाढलेत का नाही, तर तुम्ही आम्हाला एका कार्यक्रमाचे तरी अडीच लाख रुपये द्या.
हो अडीच अडी अडीच लाख
त्याच्यात हाजरी नाही बर का.
अडीच लाख तमाशा इकायला काढलाय का?
हो. ए, तुम्ही काय विकत गेलो? अडीच लाख म्हणजे अडीच लाख. जवळजवळ दीडशे पुरुष आहेत.
हा, बायान दीडशे पुरुष, एका एकाच्या वाटणीला किती येतात लोक?
हा, वाटण्या घालता काय?
नाही नाही, कसं आहे म्हणजे तमाशा वाटणीवर एका पगारावरती असं
पैसे पैसे
पगारावर आहेत, पगारावर आहेत लोक.
हा असं विचारतात.
समजा आम्ही तुम्हाला अडीच लाख रुपये दिले आणि तुम्ही आमच्या गावाला आला.
दिले. हा, हे आधी ठरवून घेऊ.
हा,
तुम्ही कार्यक्रम सुरू कधी करणार हो?
उठल्यावर
काय काय?
काय उठलं?
आधी आधी काय असतं, नियम शिवाजी बाबाचा संदल असतो.
हा,
संदल झाला का लोक दारूचं काम करतात. दारूचं काम केलं का जरा वेळ जेवतात आणि झोपतात. ते एकदा उठले की सुरू.
म्हणजे ती झोपलेली मंडळी
हा, उठल्यावर सुरू.
आणि सोडणार कधी?
पाणी सुटल्यावर कोण थांबते? आख्या बेलेला माहिती पाच वाजता पाणी येतं, नळाला पाणी येतं.
नळाला.
मग लोक आंघोळीला जायची गडबड करतात. मग कोणी कुठं कोणी कुठं उठायला लागलं का द्यायचं सोडून,
आणि समजा पाणी नाही सुटलं तर
दर लांबून धरायचं.
कार्यक्रम थोडा ताणून धरायचा.
नाही, तीन तासाचा कार्यक्रम फक्त होणार.
बाई, आज आपण या लोकांपुढे मागच्या वर्षी एक झगडा सादर केला होता मी आणि अमृताने. पण या वर्षी मी तुम्हाला त्यासाठी बोलवलं. सकाळी मला एक झगडा आठवला आणि मी अलकाताईला फोन केला, तू ताबडतोब निघून ये. म्हणजे काय काम आहे? म्हणजे काय नाही, आपल्याला झगडा घ्यायचा आहे थोडासा, एक दोनच
मंडळी, हसत खेळत वळूया पुन्हा एकदा गीत आणि संगीताकडे.
झगडा आठवला आणि मी अलकाताईला फोन केला, तू ताबडतोब निघून ये. म्हणजे काय काम आहे? म्हणजे काय नाही, आपल्याला झगडा घ्यायचा आहे थोडासा, एक दोनच कडवं आठवलेले आहेत मला. जुना झगडा आहे. ज्या वेळेस किसनराव सरोदे कातळवेडेकर हे आमच्या तमाशात होते, त्यावेळेस माझ्या आई आणि किसनराव सरोदे हे दोघं जण झगडा घ्यायचे आणि हमीद मामा ढोलकी वाजवायची. असा त्यावेळेचा हा झगडा आहे. मला एक दोन कडवं फक्त आठवतात, तेवढी तुमच्या पुढं मांडतो, म्हणजे जुना आमच्या स्मरणात आहे हे तुमच्या ध्यानात येईल. कारण आधुनिक तमाशा मी का सादर करायला लावला, तर मागच्या वर्षी आपल्या कार्यक्रमाला एवढं पब्लिक राहिलं नव्हतं, थोडंच माणसं राहिली होती. कारण हे जे जुनं आहे हे त्या तरुण पोरांच्या डोक्यावरनं जातं आणि जे नवं आहे ते ते आत्मसात करतात. तर मग हे नवं सादर करताना छोटासा चुटका जुना सादर केला म्हणजे त्यांच्याही डोक्यात ते भरल की जुना असं होतं. म्हणून आता हा एक चुटका तुमच्या समोर सादर करतो.
बोल हसून राजस बाळी ग, तुला घेतो चंद्रकाळा चालू ग, घेतो आग्या बाणाची चोळी, वर काढून मोतीची जाळी.
साडीवर आणि पैठणीवर आणि शालूवर बाया भुलवायचे दिवस गेले.
मग
आणि तुम्हाला वाटत असेल मी अशी तशी, माझा नवरा जर बघाल ना आणि माझं घर जर बघाल तर तुमच्या काय म्हणतात ते डोळे फिरतील डोळे.
असं
सांग, पती माझा चंद्रावाणी ग, मी त्याची चंपा राणी ग, त्याची शिलेदार आहे राणी, तुझ्यासारखे भरत्यात पाणी. तुमच्यासारखी नवरा आहे आणि तुमच्यासारखी माणसं आहेत ना माझ्या घरात झाडून लोटून काढायला आहे, झाडून लोटून पाणी भरायला.
म्हणजे तुम्हाला नवरा आहे? हा, आणि पाणी भरे नवरा असून
आणि मग अ- अहो, म्हणजे
अवघड आहे बा, आपल्याला नाही जमणार यार.
आय
ती म्हणती नवरा आहे पती माझा चंद्रावाणी ना, मी त्याची चंपा राणी ग, शिरेदार आहे त्याची राणी, आणि तुमच्यासारखे भरतात पाणी. मग आम्ही पाणी भरल्यावर त्याचा उपयोग काय?
खरंय. अर्थाचा अनर्थ करू नका. पाणी भरायला म्हणजे आमचं जुनं घर आहे, जुनी परंपरा आहे. आमच्या दारात मोठी बारव आहे, त्या बारवेचं पाणी शेंदून भरायला गडी माणसं आहेत तुमच्यासारखी.
बाया माणसं भरत नाहीत का?
अजिबात नाही, बाया माणसं उमरेच्या बाहेर निघत नाहीत.
अरे गडी माणसं पाणी भरतात.
हो
बाईचं घर दाखव बघू दे मला पाणी भरायला.
का पाणी भरायचंय?
तुझं आता काय पाणी भरत यावर
अरे आहे ना, तू नात्याने आमची मेवणी ग,
माझ्या जीवा भावाची पाहुणी ग, माझ्या जीवा भावाची पाहुणी ग.
तू नात्याने आमची पाहुणी ग, माझ्या आवड प्रीतीची मेवणी ग, ये माझ्या जवळ बसून तुला घेतो पैठणी पिवळी.
आलं का परत पैठणीवर? मग अशी चंद्रकळावर आलं, आता राहावं.
हा
हे पण आता तुमचं वय झालंय खेडकर, परक्या बाई सगळं बोलताना माणसाने नेहमी विचार करून बोलावा. आता
असतात.
काय बापाने चिंचा झाडाला आंबे आणले का?
चिंचेच्या झाडाला आंब्या
अरे आंबे आंब्याच्या झाडाला येतात.
हा आंबे बाई जावा मोहर येतो तेव्हा त्याला बारीक बारीक कैऱ्या लागतात.
खाल्ले ना लई काय रे येतात.
त्या कैऱ्या असे एवढे झाले एवढे, ते कशा लागतात?
हा तुरट लागतात हो.
तुरट तुरट. आणि त्या असे एवढे झाले एवढ्या एवढे एवढे, ते कसे लागतात?
हा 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 थोड्याशा आंबट, थोड्याशे तुरट असं
मग ते ते तुरट झालं आणि ते गाभुळलं, पाडायला लागलं की आपले लोक काय करतात ते उतरवतात आणि गावात नेऊन ठेवतात.
का बोललं अर्ध. हा पिकाला ठेव,
मग काही दिवसांनी जर पाहिलं तर ते पिवळं सुरकुटलेले, सुरकुट्या पडलेल्या, मग ते खायला कसं लागतो?
लय पिकत, लय गोड.
मग वर काय बाई पाहता अलीकडं, आतून आंबा गोड आहे.
अरे आप्पा, अहो आता काय बोलले असते पण जाऊ द्या, तुमच्या प्रश्नाचं उत्तर
द्या
काय बोललास मूर्खावाणी,
काय म्हणलं?
काय बोललास मूर्खावाणी र, घरी नाहीत का आया बहिणी र, जा बोल तिला जाऊन र, नाहीतर दात पाडील पुढची दोन्ही र.
हा बाई, तुम्ही दात पाडल्यावर आम्ही मसरी काय याच्या आईच्या ढुंगाला घासायचो.
दाताचा उपयोग काय फक्त मसरी घासायलाच असतो का?
नाही बाई, कसं आहे, थोडस जुनं हे दगडू चाळ्यांचं आहे. दगडू चाळी, दगडू बाबा चाळी म्हणजे माहिती का?
हो,
कैलासवासी दत्तोबा तांबे शिरवलीकर पहिले पारितोषिक विजेते, राष्ट्रपती पारितोषिक विजेते हा दत्तोबा तांबे शिरवलीकर यांच्या वडिलांची इच्छा म्हणजे सवाल जबाब होता.
राष्ट्रपती
ते दोन कडवे आठवले तुमच्या पुढं माझ्या रसिकांच्या चरणी अर्पण केले. चुकला असेल तर क्षमा करा. काय आज दिवसभर झोपा नाही आणि दुसऱ्याचा तमाशा बघायचा म्हटल्यावर एक हुरूप असतो आणि त्या हुरपामुळे दिवसभर झोप नसल्यामुळे थोडा आवाज लागायला थोडं कमीपणा वाट झाला, याबद्दल मी क्षमा मागतो. आणि आता पुढचा कार्यक्रम काय, आम्ही कुठं बसायचो?
तुम्ही ते बघा त्या तिथं माझ्या आजा काय म्हणतात, हा माझ्या आजाच्या खुट्यावर बसा.
हा जा जा रे त्या बाईच्या आज्याच्या खुट्यावर बसा, मी तिच्या सतरंजीवर बसतो.
तू काय करतो? खाली बस.
बस खाली, खाली बस. बस ए, तू बस ना. बस, ए शांत बस.
चांगला माणूस आहे.
बस खाली बस, बस खाली बस.
ए दादा बस ना.
हा मी त्यांना सांगितलं बसायला, शांत बस, बसू दे.
भाऊ तुम्ही बसा ना.
ए त्यांना सांगितलं बसायला, तुम्हाला काय सांगतो रे, बस शांत.
हं? तुझ्या हे अंगावर आला भाऊ.
बस रे.
दादा बसा ना.
नाही बसत आहे राग्या.
र- रग्या बेलेत बेलेत मला रग्या.
चले
दादा आता दादा बाबा करावं, हे हल्लीचे पोर आहेत, यांना मर्यादा नाही. हे बापाला बाप म्हणत नाही तर आपल्याला कोण काय म्हणणार आहे? बाबा दादा बसा खाली.
नाही बसत आहे गांडू.
ग- गांडू
कशात
भाऊ बसा.
नाही बसत रे,
आता याला आपल्या बेल्याचा कचका दाखवला पाहिजे, त्याच्याशिवाय हा बसणार नाही. दादा बसा, भाऊ बसा, पाहुणे बसा.
नाही बसत, नाही बसत, नाही म्हणलं तुला.
तुझ्या आईची गाण तुझ्या बाप.
बस.
बसू का?
काय झालं रे?
This is a ढुंगणी shot.